नमस्कार मित्रांनो, हे आर्वीचं ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय. येथे शहरीच नव्हे तर ग्रामीण भागातील रुग्णांवर उपचार केल्या जातं. डॉक्टर पुष्पक खवशी यांच्याकडे आरोग्य विभागाच्या अधीक्षक पदाचा भार आहे. 10:30 वाजता त्यांच्या कार्यालयात चुकचुकाट होता. राऊंडवर गेल्याची माहिती मिळाली. त्यांचा माग काढत अपघात विभागाकडे गेलो. येथे काही रुग्ण भरती होते. त्यांच्यासोबत बातचीत केली तर वेगळंच दृश्य दिसून आलं. बघा तर तुम्ही. मॅडम, डॉक्टर आलते का राऊंडला?
नाही, तिथं बोलवलं होतं तपासायला.
इकडे आले नाही?
नाही.
कुठलाच डॉक्टर आला नाही?
नाही नाही, फक्त सलाईन इंजेक्शन दिली.
अच्छा अच्छा. तुम्हाला कोणाला तपासले नाही का डॉक्टरनी?
अजून तपासलं.
अजून राऊंडला कोणी आलं नाही?
हो, राऊंडले नाही आले.
का हो, राऊंडला डॉक्टर आलेत का? इकडे आलते का डॉक्टर? नाही, इकडे आलेत का डॉक्टर? आलते का इकडे राऊंडला? दुपारी 11 वाजताची परिस्थिती आहे. डॉक्टरांची फेरी अजूनही झालेली नव्हती. तर दुसरीकडे वेगळंच दृश्य दिसून आलं. मलमपट्टी विभागात कर्मचारीच नव्हता. पंखे लाईट सुरू होते. कळलं की कर्मचारी येत नाही तर सफाई कामगारच रुग्णांची मलमपट्टी करतो. हे बाह्य रुग्ण विभाग. येथे शहरातीलच नव्हे तर ग्रामीण भागातून सुद्धा गोरगरीब नागरिक तपासण्याकरता येते. मात्र येथे सुद्धा दुसरी परिस्थिती दिसून आली नाही. म्हणायला सकाळी 8:30 ते 12:30 पर्यंतची वेळ आहे, मात्र 11 वाजेपर्यंत डॉक्टरच न होय तर इतर टेक्निशियन सुद्धा वेळेवर येत नाही. रुग्णांना तासन तास वाट पाहावं लागते आणि एक वाजत नाही तोच सगळे निघून जातात. ह्याला कोणाकडे तपासायला आणलं मॅडम?
इथे डॉक्टरकडे.
बालरोग तज्ञ.
हो हो.
किती वेळ झाला येऊन?
15-20 मिनिटं झाले आम्हाला येऊन.
हां, डॉक्टर आलेत का अजून?
15-20 मिनिट. नाही, यायचेच आहे.
अच्छा अच्छा. मग असं याच्या आधी आले होते का तुम्ही?
नाही, पहिल्यांदा आलेलो आहे.
बरं बरं. डॉक्टरचा टाईम तसं 9 वाजताचं असते, पण अजूनही आले नाही. 10 वाजले. बरोबर आहे ना?
हो, आम्ही वाट बघतच आहे.
हां, डॉक्टरची वाट बघत आहे.
आम्ही वाट बघत आहे डॉक्टरची कधी येतात तर.
कामधंदे सोडून आलो.
हो, बरोबर. ड्युटीच पाडली सर आज मी दवाखान्यात यायची.
हां, एक अर्धा तास झाला, अजून डॉक्टर आले नाही. मुलगा त्रास देत आहे. लहान लेकराचे डॉक्टर आलेत का?
नाही ना.
किती वेळ झाला तुम्हाला येऊन?
10 वाजता.
10 वाजतापासून येत आहात, पण कोणी डॉक्टर आले?
मी आत्ता आली 9 वाजता.
9 वाजता डॉक्टर आलेत का?
नाही.
केव्हा येणार?
आता का माहीत कधी 9:30, 8:45, 10.
9 वाजताचा टाईम आहे त्यांचं.
येतच नाही 9 वाजता.
जोरात सांग ना.
येत नाही ते 9 वाजता.
9 वाजता येत नाही.
नाही.
नेहमीचा अनुभव आहे.
मी आता महिन्याच्या महिन्या येतो गोळ्याले.
महिन्याच्या महिन्या, प्रत्येक महिन्याला असंच आल्या.
आम्ही आता 9 वाजले, 9 वाजले असेल ना.
जोऱ्यात जोऱ्यात. अच्छा, नेहमी असं होते का की येत नाही लोक लवकर?
त्याचा टाईम आहे तर त्याच्या मनानं येते ते लोक.
आ किती वाजता आले?
त्याच्या मनानं त्याच्या.
आता 9:15.
9:15 वाजता. अजून डॉक्टर आले नाही? नाही, डॉक्टर आले नाही. नाही आले. तुम्ही कायसाठी आले? अच्छा, किती वेळ झाला येऊन? 15 मिनिटं. डॉक्टर अजूनही आले नाही. तर अशी परिस्थिती आहे मित्रांनो. म्हणायला बालरोग तज्ज्ञांची नेमणूक आहे, त्यांचा पगार सुद्धा येथूनच निघतो, मात्र आठवड्यातून ते 2च दिवस येतात असं कळलं. महिला डॉक्टरांची सुद्धा येथे नेमणूक आहे, त्या वर्ध्यावरून येतात, मात्र त्या सुद्धा पोहोचल्या नाही. तर नेत्रतज्ञ सुद्धा येत नाही. दंत चिकित्सक मात्र 8:30 वाजतापासूनच आल्याचे कळले. डॉक्टर असो, टेक्निशियन असो, यांच्यावर कुणाचाच वचक नसल्याचं दिसून येते. रुग्ण मात्र सकाळी 9 वाजतापासूनच डॉक्टरांच्या प्रतीक्षेत चिठ्ठी हातात घेऊन बसतात.
बेटा, जब वो 1 बजे बंद करके भाग जाते, टेस्ट नहीं करते, बाद में बोलते 1 बजे के अब नहीं करते हम। अभी 1 घंटे से सिग्नेचर करने के बोल के वहां पर कहाँ गए सिग्नेचर करने पता नहीं।
काय 1 घंटा म्हणून राहिले, एवढे लोक कसे काय जमा झालेत?
9 तो बराबर बस का टाइम रहता उससे निकल जाते, कई बार वापस जाते 1 बजे आने के बाद में बोले नहीं आओ।
हा, अशी ही संतापजनक परिस्थिती आहे आर्वीच्या उपजिल्हा रुग्णालयाची. हे तर काहीच नाही, दुपारी 4 वाजतापासून तर 6 वाजेपर्यंत नियमानुसार बाह्य रुग्णसेवा सुरू असायला पाहिजे, मात्र दाराला कुलूप लावून चक्क 1 वाजता डॉक्टर, टेक्निशियन, कर्मचारी निघून जातात. औषधीचा सुद्धा तुटवडा आहे. 2-2 महिने रुग्णांना औषधी मिळत नाही, वर्धेवरून पुरवठाच होत नाही असं वितरकाचं म्हणणं आहे.
औषध नाही आहे म्हणे, बाहेरून घ्या म्हणे.
कशा कशाचे औषध नाही आहे म्हणे?
हे तो औषध म्हणून ना.
हां, आणि बीपीच्या मिळाल्यात का?
बीपीच्या हो, आता जायचे आहे गोळ्या आणायला.
बीपीच्या घेतोय.
2 महिन्यापासून कोलेस्ट्रॉलच्या गोळ्या मिळत नाही, मी वापिस जात आहे. 2 महिन्यापासून कोलेस्ट्रॉलच्या गोळ्या मिळत नाही आहे, वापिस जात आहे मी.
जे आहे त्याचा सप्लाय म्हणजे जे सप्लाय चेन असते त्याच्यामधलं जे स्टोअरमधूनच आपल्याकडे अवेलेबल नाही आहे.
हां,
आपल्याकडे ज्यावेळेस अवेलेबल असते त्यावेळेस आपण त्यांना ते देऊन देतो.
आज त्यांनी काय करायचं?
ते मला माहिती.
सर मग ते सप्लाय चेन जे आहे ना, ते तिथून आपल्याकडे आल्याशिवाय आपण नाही काही करू शकत.
मागणी टाकली केव्हा?
हो, मागणी टाकली आहे. मागणी परवाच्या दिवशी टाकलेली आहे सर. काल सुट्टी असल्यामुळे ते हां, कालच संपलेला आहे सर.
परवाच्या दिवशी. संपलं केव्हा? आपण किती आधी मागणी टाकायला पाहिजे आपलं?
आपण मागणी बरोबर टाकतो, पण सप्लाय आपल्याकडे तात्पुरता येतो. भरपूर येत असा जास्त साठा काय आपल्यापर्यंत पोहोचत नाही. त्याच्यामुळे ते तसं होतं मग.
धन्यवाद. रुग्णालयाला सामाजिक संघटनांनी जलशुद्धीकरण यंत्र दिले, मात्र त्याची सुद्धा काळजी घेतल्या जात नाही. अशुद्ध पाण्याने तहान भागवावी लागते. आरोग्य सुविधा मिळावी हा नागरिकांचा हक्क आहे. एकीकडे सरकार आरोग्य सुविधा देण्याच्या घोषणा करते, मात्र दुसरीकडे अशी संतापजनक परिस्थिती आहे. याला जबाबदार कोण? सरकार, प्रशासन की प्रशासकीय अधिकारी, असा Tejovalayचा प्रश्न आहे. आमदार सुमित वानखेडे, खासदार अमर काळे, परिसरातील सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, समाजसेवक आदींनी याकडे लक्ष घातले पाहिजे अशी मागणी आहे. मित्रांनो, तुम्हाला आमची बातमी आवडली असेल तर आमचे Tejovalaya YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, घंटीची बटन दाबा. आपल्या परिसरात घडणाऱ्या सामाजिक, आर्थिक, राजकीय आदी घडामोडी अथवा घटना आम्हाला कळवा. प्रसिद्धी देऊन न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला जाईल. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भारत.